तर मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि ही लहान लेकरं एवढी मस्ती करतात की प्रत्येकाला, आई वडिलांना किंवा आजी आजोबा असतील, घरातील सर्व लोकांना दिवसभर ते खूप थकवतात. ती कोणीही त्यांना कधीकधी ओरडतात आणि ते ओरडल्यानंतर ते शांत बसतात. तर कधीकधी छोटी बाळं असते एवढे कारनामे करतात की खरोखरच त्यांच्याकडे पाहिलं की असं वाटतं खरोखरच आता काय करावं. कधीकधी मोठी लोकं अशा छोट्या मुलांना फटके देतात आणि त्यांना शांत बसवतात. तरी पण काही क्षण झाले, काही मिनटं गेली की ते ज्या पद्धतीनं पहिले होते त्याच पद्धतीनं मस्ती करतात. तर अशीच ही घटना आहे. या घटनेमध्ये जे घडलं आहे तर या लहान चिमुकल्यांनी स्वतःची मदत स्वतः केली. तर नक्की काय घडलं हे जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते दोन लहान चिमुकले आहेत, ते एका टेबलवरती चढण्याचा प्रयत्न करतात आणि जेव्हा टेबलवरती चढण्याचा प्रयत्न करतात तेवढ्या ते टेबलचे डोअर बाहेर खोलतात आणि टेबलचे डोअर बाहेर आल्यानंतर हे दोघंही वर चढण्याचा प्रयत्न करतात आणि वर जेव्हा चढण्याचा प्रयत्न करतात तेवढ्यातच हा टेबल खाली पडतो आणि दोघंही त्या टेबलाखाली येतात. परंतु एक जो छोटा chimukala असतो तो या टेबलाच्या पूर्णपणे खाली अडकलेला पाहायला भेटतोय आणि दुसरा थोडा बाहेर असतो, तो बाहेर येतो आणि त्यानंतर हा छोटा जो एक दुसरा असतो त्या दुसऱ्या भावाला त्याच्या पाहण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला तो दिसत नाही आजूबाजूला. मग तो त्या टेबलावरती चढतो. टेबलावरती चढल्यानंतर तो त्याला पाठच्या बाजूला जाऊन बघतो तर तिकडेसुद्धा त्याला दिसत नाही. मग तो या साईडला जाऊन पाहतो, तिकडेसुद्धा त्याला दिसत नाही. मग पुन्हा तो या दुसऱ्या बाजूला येतो तेव्हा त्याला तो खाली दिसतो. मग तो शर्तीचे प्रयत्न लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो टेबल हलत नाही. पण शेवटी तो पुढच्या बाजूला येतो आणि खालचा जो छोटा chimukala असतो तो आई आई ओरडत असतो आणि तो रडतसुद्धा असतो. परंतु हा जो दुसरा मुलगा आहे तो या पुढच्या बाजूला येतो आणि टेबल आपल्या जोराने हलवण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा हा टेबल हलवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हा टेबल हलत नाही, परंतु अजून जोर लावतो, त्यानंतर हा टेबल हलताना पाहायला भेटतोय आणि शेवटी या छोट्या चिमुकल्याला म्हणजे त्याच्याच भावाला तो वाचवताना पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, या गोष्टीमधून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्ही प्रयत्न केले तर ते प्रयत्न केल्यानंतर यश नक्की येतं. काही वेळ लागतो, कालावधी लागतो, परंतु हे यश नक्की येतं. जर हा chimukala आपल्या आईला ओरडत राहिला असता तर अशक्य होतं या छोट्या त्याच्या भावाला वाचवणं, परंतु त्याने न थकता न घाबरता आपली हिंमत न हरता त्या बाळाला आपल्या भावाला वाचवण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्याने त्या भावाला आपल्या टेबल घालून बाहेर काढण्यासाठी यशस्वी झाला. तर मित्रांनो, या गोष्टीतून हेच सांगायचं होतं. पण तरीसुद्धा आपल्या घरात जर आपली छोटी बाळ असतील, चिमुकले असतील, त्यांच्यावरती आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. याचं नशीब एवढं चांगलं होतं, नशीब तो टेबल बाजूला सरकला. जर टेबल सरकला नसता तर नशिबानं या बाळाचं काय झालं असतं दुर्दैवानं देव जाणे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. तुमच्या घरामध्ये सुद्धा असे चिमुकले आहेत का, ते अशीच खट्याळ आहेत का, ते सुद्धा कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.